Hello guys, welcome to my channel. So मी आज माझ्या चॅनलचं नाव पण चेंज केलेलं आहे, कारण असं होत होतं ना का बरेच लोकांचे नाव सिमिलर सिमिलर येत होते आणि मला असं वाटतं की नावामुळं अ, माझी जे यूट्यूब फॅमिली आहे ती रीच होत नाही आहे, सबस्क्रायबर्स येत नाही, व्ह्यूज येत नाही. तर आजपासून माझं चॅनलचं नाव आहे TUMCHI MUSKAN LIFESTYLE YouTube channel. तर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी बरेच दिवसानंतर ब्लॉग बनवते आहे. तर ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की आज मी माझ्या लाईफमधलं अ, एक खरी स्टोरी सांगणार आहे जे माझ्यासोबत घडलं आहे. माझ्या लाईफमध्ये बरेच प्रॉब्लेम चालू होते. अ, ते बोलतात ना की वो वक्त भी बहुत मुश्किल से कटा था. अँड त्या टाईममधनं जेव्हा मी जात होते तर बहुत सारे प्रॉब्लेम्स थे, अकेलापन था, अधुरापन था. बट त्या प्रॉब्लेम्समध्ये जेव्हा मी ते सगळं फेस करत होते तेव्हा एक व्यक्ती माझ्या आयुष्यात होती, ती म्हणजे माझी आजी. She was my strength, my support system. हर सिच्युएशनमध्ये ती मला हिंमत द्यायची, समज द्यायची, प्रेम द्यायची. वो कहती थी की तू तुझ्या लाईफमध्ये किती जरी प्रॉब्लेम आले ना, तू स्ट्रॉंग राहा. आणि मी तिच्यावर ट्रस्ट ठेवायचे because I believe in her. She was my whole world. आणि तिच्याशिवाय माझं आयुष्य काहीच नाही असं मला वाटायचं, कारण की ती माझ्यासाठी सर्व काही होती, आई, बाप, भाऊ, सगळं काही. अँड एक दिवस असा आला, म्हणजे एक दिवस नाही, एक रात्र अशी आली जिने माझं आयुष्य बदलून टाकलं. म्हणजे त्या रात्रीत असं काही घडलं की त्याच्यानंतरनं मी स्वतःला सावरणं किंवा एक असतं ना की my whole world world was stopped. I get depressed and मला कळत नव्हतं की आता मी कशी जगणार आहे, मी काय करणार आहे किंवा पुढं मी सर्व्हाइव्ह कशी करणार आहे. माझ्याकडं कुठलाच आधार नाही आहे आणि आता मी कोणाच्या भरोश्यावर जगणार आहे किंवा मला कोण सावरणार आहे. प्रत्येक सिच्युएशनमध्ये आपल्या आयुष्यात असा एक व्यक्ती असतो ज्याच्यासोबत आपण आपल्या प्रत्येक गोष्ट शेअर करत असतो आणि एक आपलं एक असं प्लेस असतं नाही का, आपण असं म्हणतो की एक सेफ प्लेस पाहिजे आपल्या आयुष्यात. तर ती माझी आजी होती आणि तिच्याकडं माझे एक कझन सिस्टर असते किंवा एक सिस्टर असते तिच्याकडे आपण सगळ्या गोष्टी शेअर करतो. माझ्या आयुष्यातली ती व्यक्ती माझी आजी होती. हे तुम्हाला खरं वाटणार नाही काही लोकांना, but she was my friend. फ्रेंडपेक्षा पण जास्त क्लोजेस्ट फ्रेंड, जिच्यासोबत मी माझ्या प्रत्येक गोष्टी शेअर करायचे, प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्टी. आणि लिटरली म्हणजे तिचे एक एक शब्द अजूनसुद्धा माझ्या कानात अ, आहेत. आणि जेव्हा पण मी अशी शांत बसते ना, तर I feel की असा एक आवाज येईल की मुस्कान तू, म्हणजे नाही का, मला शब्दात नाही सांगता येत ते फिलिंग्स. अजूनही मला असं फील होतं लाईक की माझी आजी माझ्या आजूबाजूला कुठेतरी आहे आणि प्रत्येक सिच्युएशनला जर मी फसले कुठे किंवा काय प्रॉब्लेममध्ये असेल, तर मला बॅकग्राऊंडवरनं एक आवाज येतं, मुस्कान तू ये कर सकती है, you can do it, आणि तू खूप स्ट्रॉंग आहेस आणि तू लढू शकतेस. मी तुला खूप स्ट्रॉंग केलेलं आहे, मी तुला लढायचं शिकवलेलं आहे. आणि पण ते एक असतं ना की जोपर्यंत ती व्यक्ती आपल्या आयुष्यात असते ना, तोपर्यंत आपल्याला किंमत नसते आणि जेव्हा ती व्यक्ती लांब जाते तेव्हा आपल्याला प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक क्षणाला त्या व्यक्तीची आठवण येते. तर ती व्यक्ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. किती जरी मोठी झाले ना मी, तर अ, त्या व्यक्तीला मी नाही विसरू शकत, because वो मेरी दुनिया थी आणि अ, माझी दुनिया तिथपर्यंतच मर्यादित होती. ती, मी आणि मी आणि ती एवढ्यापर्यंत होतं. Because हम दोनों एक साथ इतना एंजॉय करते थे ना, हम लोग को तीसरे बंदे की ज़रूरत ही नहीं थी कभी अपने लाइफ में. We enjoy a lot in every situation, in every moment. आणि तिने प्रत्येक सिच्युएशनला खंबीरपणे माझी साथ दिलेली आहे. अ, जिथं मला माझ्या मॉम डॅडची गरज होती, भावाची गरज होती, तेव्हा ती खंबीरपणे तिकडं उभी होती. मग ती हॉस्पिटल इश्यूज असतील, स्कूल इश्यूज असतील, अ, बाकीचे इश्यूज असतील, but she is my whole life. आजही तिच्या इतकं प्रेम मी कोणावरही करू शकत नाही. ते निस्वार्थ प्रेम म्हणतो ना आपण, ते मी कोणावरही करू शकत नाही. She is my first love and last love. तिचं इतकं प्रेम मी कोणालाच देऊ शकत नाही माझ्या आयुष्यात. आणि हा, तिचे काही ड्रीम्स आहेत जे मला पूर्ण करायचे आहेत आणि ते मी लवकर पूर्ण करेन. जे मी प्रयत्न तर करते, ऑलमोस्ट दहा पंधरा वर्ष झाले मी स्ट्रगल करते, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि इंस्टाग्रामला सुद्धा माझा खूप जास्त स्ट्रगल चालू आहे. ही गोष्ट वेगळी आहे की सक्सेस भेटत नाही आहे, बट तिने मला सांगितलं आहे की तू हिम्मत मत हार, तू हर एक चीज से लढ, एक ना एक दिन तुझे सफलता मिलेगी. म्हणजे तू स्ट्रॉंग राहा, तू करत राहा. अ, ऊपर वाले के घर में देर है पर अंधेर नहीं. ती दरवेळेस मला सांगायची की तू मेहनत घे, तू वो नाही का, असा एक डायलॉग आहे, म्हण आहे की आम खा गुटलिया मत गिन, म्हणजे कर्म करा आणि हे नका करू. तसं ती मला प्रत्येक वेळेस मोटिव्ह करायची. तर मी जेव्हा पण डिप्रेस्ड होते आणि शांत बसते, शांत बसून फक्त मला एकच चेहरा आठवतो, ते माझ्या आजीचं. आणि तेव्हा ती एकच सांगत असते की तू हरायचं नाहीयेस, तुला अजून खूप लढायचंय आणि जर तू आत्ता हरत असशील तर मग एवढे वर्ष लढलीस का?
म्हणजे आजी गेल्यापासनं जे मी तुटले होते, डिप्रेशनमध्ये होते, मला काहीच कळत नव्हतं. मला म्हणजे मी कोणाशी बोलत नव्हते, काहीच नाही, काहीच नाही. मी स्वतःचं सगळं संपवून घेतलं होतं. असं वाटत होतं की मी आता जगूच शकत नाही. पण तिने मला खूप जास्त ताकद दिली त्या सिच्युएशनला सुद्धा. ती म्हणली, तुला स्वतःसाठी नाही तर माझ्यासाठी लढायचंय, माझ्यासाठी कष्ट घ्यायचेत, माझी स्वप्न पूर्ण करायचेत. त्याच्यासाठी मी अजूनही जिवंत आहे. म्हणजे प्रत माझ्या आयुष्यातले एवढे वाईट दिवस बघितलेत ना, पण तिच्या प्रत्येक गोष्ट कानात माझ्या असं फिरत राहतात आणि एकच गोष्ट सांगत राहतात की स्वतःसाठी नाही तर तिच्या ड्रीमसाठी तुला जगायचंय. तिच्या जे तिने तुझ्यासाठी कष्ट घेतलेत ना, म्हणजे खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत, मी ते शब्दांमध्ये नाही सांगू शकत. And I promise you नानी कि मैं तेरा हर एक सपना पूरा करके रहूँगी और बहुत ज़्यादा मेहनत करूँगी, बहुत ज़्यादा. तो अभी तक तो मैं कर रही हूँ, बट इसके आगे भी करूँगी. And two thousand twenty six was last year to struggle, I hope, finger cross. आणि टू थाउजंड टू ट्वेंटी सिक्समध्ये मी शंभर टक्के सक्सेस होऊन दाखवणार तुझं. हे माझं स्वतःला चॅलेंज आहे. सो let बी, बघूया काय होतंय. फक्त मला तुमच्या सर्वांची सपोर्टची गरज आहे. खूप जास्त सपोर्ट करा मला, बास एवढं सांगायचं होतं मला. So two lines for my नानी, जी मी स्वतः लिहिलेली आहे. तेरी यादों का सहारा है अब बस मेरे पास, हर पल तू ही तू है मेरे दिल के आसपास. जिंदगी रुक सी गई है तेरे जाने के बाद, काश तू होती तो सब हो जाता ठीक एक साथ. तर मी काही शायर वगैरे नाही आहे, बट मी स्वतः ट्राय केली आहे काहीतरी माझ्या आजीसाठी. आणि अगर आप सबको मेरा छोटू सा ब्लॉग अच्छा लगा हो तो प्लीज़ मुझे लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करना मत भूलना. एंड जो भी न्यू व्यूवर्स होंगे वो भी सब्सक्राइब करके बेल आइकॉन को क्लिक करना ना भूलना. अँड मी जसं तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे. सो त्या नावाचा अर्थ काय आहे, म्हणजे मी का चेंज केलं, त्याच्या मागचा एक रिझन आहे की सगळ्यांच्या लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम चालू असतात. जसं मेरे लाईफ में भी बहुत सारे प्रॉब्लेम्स आहे. अँड त्या प्रॉब्लेमला फेस करण्यासाठी किंवा स्ट्रॉंग राहण्यासाठी आपल्या चेहऱ्यावर हसू राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळं मी माझ्या चॅनलचं नाव ठेवलेलं आहे तुमची मुस्कान, मतलब आपके चेहरे की मुस्कान.
आणि मी शंभर टक्के ट्राय करीन तुमच्या सगळ्यांच्या फेसवर स्माईल आणायचं रोज. आणि I am sorry guys, मी रोज तुम्हाला प्रॉमिस करते, दर ब्लॉगला प्रॉमिस करते की मैं डेली डेली ब्लॉग्स बनाऊंगी, बट ते माझ्याकडनं शक्य होत नाही आहे. बट आजपासनं मी स्वतःला चॅलेंज केलेलं आहे की एक डिसेंबरपासनं मी रोज ब्लॉगिंग करणार. रोज आपको सुबह उठने के बाद मेरा चेहरा देखना पड़ेगा और हंसना पड़ेगा, रोना पड़ेगा. गाइस, मैं एक बात बताती हूँ, मतलब मुझे पता है बहुत ज़्यादा बोर किया मैंने आपको आज ये ब्लॉग में, लेकिन सबके लाइफ में बहुत सारे प्रॉब्लम चालू रहते हैं, बहुत ज़्यादा. इवन मेरे लाइफ में जो प्रॉब्लम्स है ना, अगर मैं वो सोशल मीडिया पे बताना स्टार्ट करूँ ना तो आप रो दोगे भाई, जोक नहीं है, सही में रो दोगे. लाइक बहुत ज़्यादा प्रॉब्लम चालू है, फिर भी मैं खुद को इतना हैप्पी रख रही हूँ और मतलब बहुत स्ट्रॉन्ग कर रही हूँ खुद को, because अपने आंसू पोंछने के लिए कोई नहीं आएगा और वो बंदे के लिए रोना ही क्या जिसको अपने आंसू से फ़र्क ही नहीं पड़ता. सो लाईफ एकदाच भेटते, enjoy your life guys and खूप हसत राहा आणि असंच मला भरभरून प्रेम देत राहा. Love you so much. And मी जसं बोलले, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोण माझ्या चॅनलला नवीन असेल त्यांनी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते, उद्या काहीतरी परत नवीन घेऊन येईन. Love you guys, bye.